निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. वकील पती पत्नींचं अपहरण, नंतर घरात हातपाय बांधून 5 तास छळ, प्लास्टिक पिशवी तोंडात घालून केला खून, मृतदेह दगड बांधून विहिरीत टाकला. असा घडलाय वकील दाम्पत्यासोबत थरार. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील अपहरण झालेल्या वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या झाल्याचं समोर आलंय. या वकील दाम्पत्याचे मृतदेह उंबरे गावातील अमरधाम परिसरात एका विहिरीमध्ये दगड बांधलेल्या अवस्थेत आढळून आला होता. 25 जानेवारी रोजी घडलेल्या या दुहेरी हत्याकांडात ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचा मृत्यू झाला. वकिली व्यवसायातून वैमनस्य वाढल्याने आर्थिक हव्यासापोटी आरोपींनी हे क्रौर्य केल्याचं चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दिनांक 25 जानेवारी रोजी राहुरी न्यायालयासमोर मानोरी येथील संशयितरित्या चारचाकी गाडी आढळून आली होती. त्यानंतर आढाव दाम्पत्याचे सिनेस्टाईला अपहरण झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राहुरी पोलिसांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेगवान तपासाची चक्र फिरवली. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकानं गतिमान तपास करत आरोपी समोर आणलेले आहेत. तातडीने काही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर पोलीस खाक्या दाखवताच आरोपीने खुनाच्या कबुल्या देखील दिलेल्या आहे. आढाव दाम्पत्याची हत्या करून हातपाय बांधून मृतदेहाला मोठमोठाली दगड बांधून उंबरे येथील एका विहिरीत फेकून देण्यात आले. पोलीस फौज फाटा घटनास्थळी दाखल झाला. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास हे मृतदेह वर काढण्यात आले होते. पुढील काही तासात 4 आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. याविषयी अधिकची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
या दिनांक 25 तारखेला कोर्ट कामकाजाकरता घरून निघालेले होते. ते परत न आल्यामुळे 26 तारखेला सकाळी राहुरी पोलीस स्टेशनला नातेवाईकांनी त्यांची मिसिंगची कंप्लेंट दाखल केलेली होती. सदर मिसिंगचं गांभीर्य लक्षात घेता राकेश ओला सरांनी सर्व पोलीस स्टेशन तसेच NCBला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. NCBचे 3 पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने राहुरी तसेच परिसरातील CCTV footage तसेच इतर तांत्रिक तपास केला. तपासामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण नानाभाऊ जोशी, वय 32 वर्ष, राहणार उंबरे हा असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला हकीकत विचारता त्याने त्यांच्या मित्राचे जामिनाकरता या दाम्पत्याला बोलवून घेतलेलं होतं. त्यांना गाडीत बसून त्यांना त्यांच्या घरी नेऊन त्यांचे हातपाय बांधले आणि 5 लाख रुपयाची मागणी केली होती. त्यांनी मागणी पूर्ण न केल्यामुळे त्याने त्याची साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांडे, शुभम संजित महाडिक, बबन सुनील मोरे आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे यांच्या साथीने त्यांचा डोक्यामध्ये पिशवी घालून श्वास घडून आणि मृत्यू घडून आणलेला आहे. मृत्यू घडून आणल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील 4 आरोपितांना, 5 आरोपितांपैकी 4 आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी अजून फरार आहे. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे.
वकिलांची हत्या हा सिनेस्टाईल प्री प्लॅन मर्डर असल्याची चर्चा राहुरी तालुक्यात सुरू आहे. ॲडव्होकेट आढाव हे न्यायालयात कामकाज करत असताना भर दिवसा त्यांची चारचाकी गाडीतून अपहरण झालं. त्यानंतर त्यांच्या पत्नीला देखील फोन करून बोलून घेण्यात आलं. त्यांच्या राहत्या घरी त्यांना बोलावण्यात आलं. हातपाय बांधून तोंडात बोळा कोंबून दिवसभर त्यांना घरीच ओलीस ठेवण्यात आलं. त्यांचा छळ करण्यात आला. त्यानंतर चारचाकी गाडीतून त्यांना निर्जनस्थळी नेण्यात आलं. तोंडावर प्लॅस्टिकच्या पिशव्या घालून दोरीने गळा आवळून त्यांची खून करण्यात आलेले आहे. त्यानंतर मृतदेह गाडीत टाकून उमरे परिसरात मृतदेहाला दगड बांधून एका विहिरीत फेकून देण्यात आलं. पुन्हा आढाव यांची चारचाकी गाडी न्यायालय परिसरात सोडून दिली. याचाच अर्थ आरोपींनी हे शांत डोक्यानं कृत्य करून, खून करून, पुरावा नष्ट करून अपहरण झाल्याचा बनाव केल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जे आरोपी पकडण्यात आले ते मोठे सराईत गुन्हेगार आहेत. या घटनेतील किरण नामक आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याची चर्चा आहे. या आरोपीवर या पाठीमागे अनेक प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. अपहरण, खंडणी, खून यासारखे गुन्हे करत असल्याची देखील चर्चा आहे. मानोरीत कडकडीत बंद ठेवण्यात आलाय. आढाव दाम्पत्याची हत्या झाल्याने मानोरी परिसरात शोककळा पसरलेली आहे. मानोरी येथील ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून निषेध सभा घेतलेली आहे. आढाव यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. Rajsatta news bureau, Rahuri.